Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपल्या ह्या गुळाच्या कापण्या इतक्या मस्त झालेल्या आहेत. आता आषाढ महिना आला की ह्या गुळाच्या कापण्या आपण बनवतो आणि देवाला नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. तर बनवून बघा, खूप छान खुसखुशीत अशा होतात आणि चवीला पण खूप अगदी छान लागतात. करून बघा. चला तर मग बघूया आपण ह्या गुळाच्या कापण्या कश्या बनवायच्या आहेत ते. आषाढ महिना चालू झाला की आपण गुळाच्या कापण्या बनवतो. गुळाच्या कापण्या ह्या खूप हेल्दी असतात आणि खूप टेस्टी लागतात. त्याच्यासाठी आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप आपण बेसन घ्यायचं आहे. आता हे आपण थोडं बाजूला ठेवूया. हे आपण थोडं मिक्स करून घेऊया. मिक्स केलेलं आहे, आता बाजूला ठेवूया. थ्री फोर्थ कप हा गूळ चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि गूळ विरघळेपर्यंत थोडं गरम करून घ्यायचं आहे. विस्तव चालू केलेला आहे. आता गूळ विरघळवून घेऊया. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता हे थंड होऊ दे. विस्तव बंद केला आहे. गूळ आपला विरघळलेला आहे, विस्तव बंद केलेला आहे. आता हे मिश्रण थंड होऊ दे. गुळाचं पाणी आता थंड झालेलं आहे. एक टीस्पून आपण बडीशोप आहे ती भाजून बारीक करून घेतलेली आहे आणि एक टीस्पून आपण सुंठ पावडर घालणार आहोत. वन फोर्थ टीस्पून आपण जायफळ आपण बारीक करून घालूया. जायफळ आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता मिक्स करूया. चवीप्रमाणे आपण थोडं मीठ घालूया आणि आपण दोन टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तेलाचं मोहन घातलेलं आहे, मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण गुळाचं पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आपण छान घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे आणि सगळं पाणी घ्या, गुळाचं पाणी घातल्यानंतर मी थोडं गव्हाचं पीठ अजून घेतलेलं आहे, कारण का मला सैल वाटत होतं म्हणून. तुम्ही पण तसंच ॲडजस्ट करून घ्या. आणि आता हे आपण झाकून आपण दहा मिनटं बाजूला ठेवूया. मळलेल्या पिठाचे एकसारखे तीन गोळे केलेले आहेत. आता एक लाटून घेऊया. एक गोळा आपण लाटून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण खसखस पण घातलेली आहे. खसखस आपण लाटतानाच घालायची आहे, म्हणजे ती छान आतमध्ये त्याच्या होऊन फिक्स होऊन जाईल. आता ह्याचे आपण शंकरपाळीसारखे कट करून घेऊया. आपण आता कट करून घेतलेला आहे. ह्याचा आकार थोडा मोठाच असतो. आता हे आपण तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय.
आपण गव्हाचं पीठ आणि बेसन ह्याच्याबरोबरच थोडा जर बारीक रवा आपण मिक्स केला तर आपल्या ह्या कापण्या खूप छान खुसखुशीत होतात.
तेल आपलं गरम झालेलं आहे. मीडियम विस्तवावरती आपण छान आता अशा कुरकुरीत तळून घेऊया. आपल्या छान आता ब्राऊन रंगावरती अशा खुशखुशीत अशा तळून झालेल्या आहेत. आता ह्या आपण काढून घेऊया. वाव, हे बघा आपल्या ह्या आषाढ स्पेशल कापण्या, गुळाच्या कापण्या इतक्या मस्त टेस्टी झाल्या आहेत, अगदी कुरकुरीत झाल्या आहेत. आता आषाढ महिना चालू झाला की पूर्ण आषाढ महिन्यामध्ये एकदा तरी ह्या गुळाच्या कापण्या बनवून देवाला नैवेद्य दाखवला जातो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.